तर आज आपण रव्याचा झटपट ढोकळा बनवणार आहोत, अगदी कमी साहित्यामध्ये आणि चवीला तेवढाच चांगला. तर इथे आपण रवा घेतला आहे, बेसन पीठ, दही, फ्रूट सॉल्ट लागेल, साखर, मीठ आणि नंतर आपण फोडणी करणार आहोत. तर सर्वात आधी हा बारीक रवा घ्यायचा. एक वाटीचं प्रमाण घेऊ शकता तुम्ही. इथे मी एक वाटी साधारण बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. दोन चम्मच एवढं बेसन पीठ टाकायचं. चवीनुसार मीठ, एक चम्मच साखर टाकायची आहे. ढोकळ्याला छान अशी चव येते यामुळे. आता ह्यामध्ये दही टाकते. दही जास्त आंबट नाही घ्यायचं आपल्याला, साधारण अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही नसेल तुमच्याकडं तर तुम्ही ताक देखील घेऊ शकता. यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ याचं बॅटर आपल्याला करायचं नाही आहे. आता थोडंसं पाणी टाकते, अगदी थोडंसं पाणी टाकून याचं एक घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे काय होतं, जसं जसं आपण यामध्ये पाणी टाकू ना तसं ते शोषून घेते रवा आणि घट्टसर बॅटर तयार होते. तर थोडंसं पाणी अजून लागेल आपल्याला. पाणी एकदम टाकलं तर पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करून टाकायचं आणि छान हे गुठळ्या न होऊ देता एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं. थोडंसं पाणी अजून लागेल बघा, कारण हे आपण पाच ते दहा मिनिटासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे हे घट्ट होईल म्हणून थोडंसं पाणी अजून टाकलं.
एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि दोन चम्मच बेसन घेऊन आपण छान जाळीदार ढोकळा तयार करू शकतो. यामध्ये हळद काहीही टाकायची गरज नाही. एवढ्या कमी साहित्यामध्ये सुद्धा छान लुसलुशीत आणि मऊसूत असा हा ढोकळा तयार होतो. तर बघा आता हे बॅटर आपलं तयार झालं आहे. हे मी पाच ते दहा मिनिटासाठी साईडला झाकून ठेवते, म्हणजे रवा जो आहे तो छान फुलेल आणि ढोकळा आपला जाळीदार बनेल, म्हणून हे साईडला ठेवून देते. पंधरा मिनटं झाली आहेत. मस्त हे बॅटर बघा स्मूथ असं तयार झालं आहे. आता ह्यावरनं आपण फ्रूट सॉल्ट टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे फ्रूट सॉल्ट नसेल तर तुम्ही इनो घेऊ शकता किंवा मग खाण्याचा सोडा असते तोही घेऊ शकता. आता हा एक पाऊण चम्मच एवढा यामध्ये टाकायचा आणि जेव्हा आपल्याला ढोकळा सेट म्हणजे बेक करायला ठेवायचा आहे तेव्हाच हा फ्रूट सॉल्ट टाकायचा आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान पटापट असा मिक्स करून घ्यायचं या बॅटरमध्ये. तर बघा छान आपण हे मिक्स करून घेतलं. आता आपण लगेचच हे बॅटर जे आहे ते या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी हे केकचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडं जर केकचं भांडं नसेल तर मग तुम्ही स्टीलच्या छोट्या डब्यामध्ये हे बॅटर असं भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण फुल भरून नाही ठेवायचं, कारण हा ढोकळा जो आहे तो फुलतो छानपैकी, त्यामुळे अर्धच भांडं हे बॅटर भरून ठेवायचं आहे. आणि लगेचच आपल्याला हे इथे कढईमध्ये किंवा तुम्ही कुकरमध्येही हा ढोकळा सेट करायला ठेवू शकता. तर मी इथे बघा या कढईमध्ये पाणी टाकलं आहे थोडंसं आणि त्यावरती असं स्टँड ठेवलं, त्या स्टँडवर हे भांडं ठेवून देणार आहोत आपण. तुम्ही यावर देखील एक झाकण ठेवू शकता.
तर बघा, हे अशा पद्धतीचं मी यावर सुद्धा झाकण ठेवते आणि वरून या कढईवर सुद्धा झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनटं हा ढोकळा छान असा शिजवून घेते किंवा वाफवून घेते. तर पंधरा मिनिटांनी चेक करून बघायचा, जर चांगला शिजला नाही ढोकळा तर पुन्हा पाच मिनटं आपण हा बेक करून घेणार आहोत, नंतर फोडणी करून घेणार आहोत. सुरुवातीला पाच मिनटं फुल गॅसवरती शिजू द्यायचा आणि नंतर मध्यम आचेवर हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. वीस मिनटं झाली आहेत, आपण एकदा चेक करून बघू. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता चेक कसं करायचं तर या सुरीच्या साहाय्याने बघा असं प्रेस करून बघायचं आहे. ही हा चाकू जर क्लीन आला तर समजायचा ढोकळा छान शिजला आहे आणि जर हा याला जर लागलं हे बॅटर तर अजून आपण पाच मिनटं शिजवणार आहोत. तर बघा, इथे थोडंसं मला वाटत आहे, म्हणजे हा चाकू जो आहे तो एकदम क्लीन नाही आला. मी अजून पाच मिनटासाठी याला शिजवून घेते, म्हणजे बरोबर आपल्याला पंचवीस मिनटं असे ढोकळा शिजवण्यासाठी लागणार आहेत. आता पाच मिनटं झाली आहेत, आपण ढोकळा काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा चेक करून बघणार आहोत. तर बघा, छान असा क्लीन आलेला आहे चाकू. आपण हा काढून घेऊ आणि याची फोडणीची तयारी करून घेऊ. फोडणी जी आपण नेहमीच्या ढोकळ्याला जशी बनवतो सेम त्याच पद्धतीची फोडणी असणार आहे. हा ढोकळा आपण थंड करून घेणार आहोत, नंतरच ही फोडणी यावर टाकणार आहोत. आता या फोडणी पात्रात तेल टाकून घेते. एक चम्मच एवढं तेल टाकायचं. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. गॅस बंद करून घेते. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता, हिंग, एक चिमूट हिंग टाकायचं. आता ही फोडणी आपण या ढोकळ्यावरती टाकून घेऊ आणि नंतर वड्या कट करणार आहोत आपण याच्या. म्हणजे ढोकळा जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंत आपण असाच ठेवून देणार आहोत. चम्मचने टाकते छोट्या, किंवा तुम्ही याच्या वड्या कट केल्याच्या नंतर देखील फोडणी टाकू शकता, पण ही गरम गरम फोडणी छान अशी बसते याची, यावरती छान सुगंध येतो आणि खायला मस्त लागते ढोकळा. तर अशी ही संपूर्ण ढोकळ्यावरती फोडणी टाकून घ्या आणि थोडासा थंड झाला की ह्याच्या वड्या कट करायच्या आणि मस्त हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाही खूप मस्त लागतो. आता थोडासा मी थंड होऊ देते आणि नंतर याच्या वड्या कट करून घेते. वरून मग बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते मी. आता हा ढोकळा ना थंड झाला आहे आणि याच्या कडा आपल्याला अशा सोडून घ्यायच्या आहे, म्हणजे छान याच्या ज्या आपण फोडी कट करणार आहोत त्या निघतात आणि याच्या कापसुद्धा आपल्याला करून घ्यायच्या आहे. अगदी सहज याच्या ह्या काप निघतायत बघा आणि तुम्हाला दाखवते मी किती मस्त अशी ह्याला जाळी आली आहे. एकदम स्पंजी झाला आहे ढोकळा. आता हे काढून घेते मी या मोठ्या ताटामध्ये. मस्त लागतो बघा, तर नक्कीच करून पहा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसा झाला ते. छान फुलतो सुद्धा, म्हणजे असं वाटत नाही की आपण हा रव्याचा ढोकळा बनवलेला आहे. अगदी भन्नाट चवीचा हा ढोकळा लागतो. मस्त वरून बारीक शेव टाकू शकता तुम्ही किंवा मग या फोडणीमध्ये पांढरे तीळ सुद्धा टाकू शकता, त्याने पण खूप छान लागतो. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसेल.
तर हा आपला रव्याचा चवदार ढोकळा तयार झाला आहे. मस्त गरमागरम खाऊ शकता किंवा थंड झाल्यावरही खूप सुंदर लागतो. करून बघा. यावरची जी फोडणी आहे, ह्या मिरच्या, कढीपत्ता ते सर्व यावर टाकून घेऊ आणि भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. मला फार आवडते कोथिंबीर ढोकळ्यावरती, खूप छान लागतो खाण्याला, खायासाठी म्हणजे. तर आपला हा मस्त झटपट होणारा रव्याचा ढोकळा तयार झाला. कसा झाला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.